हौशी रंगकर्मींसाठी मानाचं व्यासपीठ असलेल्या राज्यनाट्य स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. शाहू स्मारक भवनमध्ये ६४व्या राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीमध्ये २६ नाटकं सादर होणार आहेत. आज राज्यनाट्य स्पर्धेचा पडदा उघडला. हौशी रंगकर्मींसाठी राज्यनाट्य स्पर्धेचं महत्त्व काही वेगळंच असतं. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत आयोजित ६४व्या राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला आजपासून सुरुवात झाली. शाहू स्मारक भवनमध्ये रोज संध्याकाळी 7 वाजता नाटक सादर होणार आहे. यावर्षी राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत Kolhapur केंद्रावर एकूण 26 नाटकं सादर होतील. आज संध्याकाळी या स्पर्धेचा शुभारंभ झाला. चित्रपट महामंडळाचे माजी उपाध्यक्ष मिलिंद अष्टेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी मराठी नाट्य परिषदेचे गिरीश महाजन, प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, प्रत्यय नाट्यसंस्थेचे नरहर कुलकर्णी, परीक्षक मुकुंद हिंगणे, गजानन कराळे आणि प्रतिभा पाटील उपस्थित होत्या. अभिरुची संस्थेच्या चिमणी या नाटकानं स्पर्धेची सुरुवात झाली.